दिनेश बुबच असा खासदार होईल झाला तर तर तो सर्वांचे प्रश्न सोडवेल.
आमदार बळवंत भाऊ राहिले पाच वर्षात, काही त्याची काही कामगिरी एवढी खास काही आम्हाला काही दिसली नाही.
माझे दिनेश बुब.
माझ्या दृष्टीनं आता आमच्या इकडे तर बळवंत भाऊ वानखडे जे आहेत, माझ्या दृष्टीने ते मला वाटतात की ते आमचे प्रश्न सोडवू शकतात.
बुब आहे चांगला, एक नंबरवर सोडवणारा, म्हणजे कसा प्रहारचा माणूस आहे तो, तो सोडू शकतो.
मित्र नाही आहे, पण ते तिहेरी लढतमध्ये बळवंत भाऊ वानखडे यांचं चांगलं प्रसाई आहे. दिनेश बुब सुद्धा त्यांचे प्र- प्रतिस्पर्धी आहे आणि नवनीत राणा आणि बळवंत वानखडे यांच्यात जवळजवळ तुल्यबल लढत आहे.
जे सहा हजार रुपये आम्हाला देत आहे त्याच्यावर जीएसटी घेत आहे अठरा पर्सेंट खतावर. हम्म त्या कारणानं आम्ही शेतकऱ्यां मोदी सरकार विरोधी आहे शेतकऱ्याप्रती.
की आता जेवढे उमेदवार त्यांनी असं लेखी द्यायला पाहिजे की ह्या ज्या आयोगानं जे निवड समितीच्या एक्झाम घेत आहे, तलाठी झालं, कृषी सेवक झालं, ग्रामसेवक झालं, जिल्हा परिषदच्या ज्या हे आहेत पदभरती आहेत, त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यात असं लिहून द्यायला पाहिजे लेखी की आम्ही ह्या सर्व एक्झाम ज्या आहे आयोगामार्फत घेणार आहे, म्हणजे त्यातले घोटाळे वाचणार आहेत. जसा काही तलाठीचा झालेला घोटाळा आहे त्याच्यावर कोणी बोलायला तयार नाही.
भारतीय जनता पार्टी आपण गरीब भूमिहीन माणूस आहे, आपल्या शेतही नाही आहे, येईले पैसे दिले कास्तकाराले मोदीनं आणि सगळे दिलं, येईले सगळ्या सोयी दिल्या मजूर आले. आता जे मोदी करतील भारतीय जनता पार्टी एक नंबरवर येईन.
कोशिश करतील ते, पण काम करतील, मला त्याच्यावर विश्वास आहे. आणि मोदीजींच्या ते नेतृत्वामध्ये काम करतील तर चांगलं करतील.
तालुक्यातील उमरी या गावी आलेला आहो. जी लोक लोकसभेची जी निवडणूक वाहू घातलेली आहे त्या संदर्भात आपण जनतेकडील ज्या प्रतिक्रिया आहेत त्या आपण जाणून घेऊया. सुरू आहे यामध्ये जी रंगत रंगलेली आहे अं, भावी खासदारकीची, तर यामध्ये आपल्याला काय वाटतं की बा जे युवकांचे प्रश्न सोडवेल, त्यानंतर अं, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवेल, आणखी ज्या समस्या असतील नागरिकांच्या त्या सोड अं, आपल्या ज्या सर्व अं, समाधानकारक राहतील नागरिक, असा खासदार आपल्याला कोण बघायचा आहे?
असा एक दिनेश बुबच असा खासदार होईल झाला तर तर तो सर्वांचे प्रश्न सोडवेल.
त्या लोक जे लोकसभेची जे लोकसभेची निवडणूक सध्या सुरू आहे त्यामध्ये आपल्याला जे चर्चित उमेदवार आहेत नवनीतजी राणा, दिनेश बुब आणि बळवंतजी वानखडे हे सध्या चर्चित उमेदवार ठरत आहेत. तर यापैकी आपल्याला भावी खासदार म्हणून जे युवकांचे प्रश्न सोडवेल, त्यानंतर अं, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवेल, यामध्ये आपल्याला कोण हवा आहे?
माझ्या दृष्टीनं आता आमच्या इकडे तर बळवंत भाऊ वानखडे जे आहेत, माझ्या दृष्टीने ते मला वाटतात की ते आमचे प्रश्न सोडवू शकतात.
दयाराम माऊलकर.
आपण जे आपल्या या परी ज्या अमरावती जिल्ह्यामध्ये जे लोकसभेची निवडणूक सुरू आहे तर आपल्याला आपला भावी खासदार म्हणून आपल्याला कोण बघायचं आहे?
हो. हो. भारतीय जनता पार्टी आपण गरीब भूमिहीन माणूस आहे, आपल्या शेतही नाही आहे, येईले पैसे दिले कास्तकाराले मोदीनं आणि सगळे दिलं, येईले सगळ्या सोयी दिल्या मजूर आले. आता जे मोदी करतील भारतीय जनता पार्टी एक नंबरवर येईन, बाकी कोणीच नाही येणार.
आपल्या जिल्ह्याचा आपल्या आपल्याला आपल्याला आपल्या जिल्ह्याचा खासदार म्हणून आपल्याला कोण बघायचं?
मजुरही येतील, कल्याण सगळं समान येतील.
यामध्ये तिरंगी लढत आहे, नवनीतजी राणा, दिनेश बुब आणि त्यानंतर बळवंतजी वानखडे या हे जे उमेदवार आहेत हे सध्या चर्चेत आहेत.
बस भारतीय जनता पार्टी,
यापैकी आपल्याला जे नवीन खासदार म्हणून आपल्याला कोण बघायचं आहे?
भारतीय जनता पार्टीच येते, बाकी कोणीच नाही पाहिजे आपल्याला.
ही जी लोकसभेची अमरावती जिल्ह्याची लोकसभेची जी निवडणूक सुरू आहे यामध्ये जे रिंगणात उतरलेले जे उमेदवार आहे यापैकी आपल्याला आपल्या अमरावती जिल्ह्याचा जो नेता आहे, जो खासदार आहे, खासदार म्हणून आपल्याला कोण बघायचा आहे?
बळवंत वानखडे.
बळवंत भाऊ वानखडे.
बळवंत भाऊ वानखडे.
बळवंत भाऊ वानखडेच्या या परिसरामध्ये बरेचसे काम आहेत, त्यानंतर त्यांच्या विरोधात नवनीत राणा सुद्धा आहेत, त्यांच्याबद्दल
चांगले काम आहेत. नवनीत राणाही आहे, पण ते तिहेरी लढतमध्ये बळवंत भाऊ वानखडे यांचं चांगलं प्रसाई आहे. दिनेश बुब सुद्धा त्यांचे प्र- प्रतिस्पर्धी आहे आणि नवनीत राणा बळवंत वानखडे यांच्यात जवळजवळ तुल्यबल लढत आहे.
दादा मला सांगा, आपल्या या अमरावती जिल्ह्यामध्ये जी तिरंगी जे लढत सुरू आहे यामध्ये आपल्याला जे युवकांचे प्रश्न सोडविल, जे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडविल असा खासदार म्हणून आपल्याला कोण बघायचा आहे?
तसं तर आम्हाला वरून जर बघितलं मोदी सरकारपासून तर आमचे शेतकरी आहो आम्ही, तर गेले समजा दहा वर्ष झाले जवळपास मोदी सरकार जे सहा हजार रुपये आम्हाला देत आहे त्याच्यावर जीएसटी घेत आहे अठरा पर्सेंट खतावर. हम्म त्या कारणानं आम्ही शेतकऱ्यां मोदी सरकार विरोधी आहे शेतकऱ्याप्रती. त्याच्यानंतर की आम्हाला जो इथं स्थानिक खासदार पाहिजे तो म्हणजे बळवंतभाऊ वानखडे. दिनेश भाऊला तिकीट नाही मिळाली शिवसेनेत, त्या कारणानं आम्हाला दिनेश भाऊ वानखडेच एक दिनेश बळवंत भाऊ वानखडेच एक पर्याय आहे.
म्हणजे दिनेश भाऊ यांना जर शिवसेनेची जर तिकीट मिळाली असती तर आपल्याला
दिनेश भाऊला मग
दिनेश भाऊ आपल्या म्हणजे दिनेश भाऊ आपल्याला हवे होते. तर
उद्धव ठाक उद्धव बाळासाहेब ठाकरेकडून.
प्रश्न तर माझं म्हणणं असं आहे की आता जेवढे उमेदवार त्यांनी असं लेखी द्यायला पाहिजे की ह्या ज्या आयोगानं जे निवड समितीच्या एक्झाम घेत आहेत, तलाठी झालं, कृषी सेवक झालं, ग्रामसेवक झालं, जिल्हा परिषदच्या ज्या हे आहेत पदभरती आहेत, त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यात असं लिहून द्यायला पाहिजे लेखी की आम्ही ह्या सर्व एक्झाम जे आहे आयोगामार्फत घेणार आहे, म्हणजे त्यातले घोटाळे वाचणार आहेत. जसा काही तलाठीचा झालेला घोटाळा आहे त्याच्यावर कोणी बोलायला तयार नाही. माझ्या शुद्ध मतानं मी तरी एक युवक म्हणून नोटा मारायला तयार आहे.
म्हणजे आपल्याला जे आहेत जे चर्चेत जे उमेदवार आहेत सध्या बळवंतजी वानखडे, नवनीतजी राणा आणि त्यानंतर दिनेश भाऊ बुब या तिघांपैकी आपल्याला कोण वाटते की बा आपले युवकांचे जे हे प्रश्न आहेत हे कोण सोडवेल?
त्यांनी असं जाहीरनाम्यात लिहून द्यायला पाहिजे आपल्याला प्रत्यक्षात. समजा दिनेश बुबनं लिहून दिलं चालेल, माननीय बळवंत भाऊंनी लिहून दिलं तर आपल्याला आपण त्यांना मतदान करायला तयार आहे, किंवा नवनीत राणांनी लिहून दिलं तर आपण त्यांना तयार करायला आहे, म्हणजे नोटा आपण मारणार नाही आहे. अन्यथा त्यांनी जर समजा कोण जाहीरनामा आपलं लिहून दिलं नाही तर आपला प्रत्यक्षात नोटा हा पर्याय लागेल.
आपल्याला आपला या लोकसभेकरिता आपला नवीन खासदार म्हणून आपल्याला कोण बघायचा, जे की युवकांचे प्रश्न सोडवेल, त्यानंतर शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवेल, असं आपल्याला खासदार, आपला भावी खासदार म्हणून आपल्याला कोण बघायचं आहे?
आम्हाला भावी खासदार पाहिजे दिनेश बूब.
दिनेश बुब.
दिनेश बूब.
दिनेश बुब अं, युवकांचे, जनतेचे, सर्वांचे प्रश्न सोडवेल.
सब सब सबंचे प्रश्न सोडणार आहे दिनेश बूब आमचे.
भावी खासदार म्हणून आपल्याला कोण बघायचं आहे?
सध्या तर सांगताच येत नाही, तिरंगी लढत आहे.
तिरंगी लढत आहे. तिरंगी लढत मधून जे जे तीन उमेदवार चर्चेत आहेत सध्या, यापैकी आपल्याला युवकांचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, म्हातार लोकांचे प्रश्न जे आहेत ते प्रश्न कोण सोडवणार आहे?
बुक आहे चांगला, एक नंबरवर सोडवणारा, म्हणजे कसा प्रहारचा माणूस आहे तो, तो सोडू शकते.
हा.
बरेच कामं केले त्यानं.
मला सांगा दादा, जे आपल्या अ, अमरावती जिल्ह्यामध्ये जे निवडणुकीचे जे रंगत रंगलेली आहे, तर जनतेच्या हितासाठी आपल्याला उमेदवार जे उभे आहेत, जे चर्चेत उमेदवार आहेत, आपल्याला भावी खासदार म्हणून कोण बघा बघायचं आहे?
आता भावी खासदार म्हणून नवीन मध्ये दिनेश बुब आहेत, तर दिनेश बुबले आणण्याची इच्छा आहे आमची. कारण की पहिले खासदार नवनीत राणा राहिले, आमदार बळवंत भाऊ राहिले. पाच वर्षात काही त्याची काही कामगिरी एवढी खास काही आम्हाला काही दिसली नाही. आता नवीन मध्ये दिनेश बुब आहेत, तर या वेळेला दिनेश बुबले चान्स द्यावा असा इच्छा आहे आमची.
जे आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये जे लढत सुरू आहे सध्या अं, खासदारकीची, तर यामध्ये आपल्याला आपल्या जिल्ह्याचा विकासात्मक खासदार म्हणून आपल्याला कोण बनवायचा आहे, बघायचं आहे? म्हणजे जे अं, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवेल, युवकांचे प्रश्न सोडवेल, शेतकऱ्यांच्या हितात्मक अं, निर्णय घेतील, असं आपल्याला या जे चर्चेत उमेदवार आहेत यापैकी आपल्याला ख- भावी खासदार म्हणून कोण बघायचं आहे?
नवनीतजी राणा.
नवनीतजी राणा.
हो.
नवनीतजी राणाचे जे काम आहेत हे युवकांचे प्रश्न सोडवू शकतील, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवू शकतील असं तुम्हाला वाटते?
हा, कोशिश करतील ते, पण काम करतील, मला त्याच्यावर विश्वास आहे. आणि मोदीजींच्या ते नेतृत्वामध्ये काम करतील तर चांगलं करतील.
आणि त्यांच्यासोबतच दिनेश बुब आहेत, त्यानंतर बळवंतजी वानखडे सुद्धा आहेत.
हे उमेदवार सर्व चांगले आहेत.